चला, मी तुम्हाला मस्त दाखवतो प्राणी शहामृग छान छान. बघा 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 बघा, किती छान आहे. बघितलं का? किती आहे? किती आहे? तीन. काय कार्तिकी, तुला लागतं ते? बापरे बाप, कस काय? किती छान छान प्राणी आहे का ते? तुला लागता? कार्तिकीला प्राणी लागता. ससे नाही बाई ते, शहामृग आहे ते, शहामृग. हा, शहामृग दे तुला. उडी मार ना आता. अरे पडन ना बाबा. मारा. अगं अगं अगं, पडली बो. हा, मार कार्तिक, उडी मार. आशा मारली बघ कार्तिकीने उडी. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. चाल राजवीर, तू पण मार रे. चल चल, मारा मारा. चल मा कार्तिकी. आय शाबास, वा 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 वा. कार्तिकीला मज्जा येते उडी मारायला. आता शिकली कार्तिक. वा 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 वा. आता पडत पण नाही कार्तिकी. ए 1 2 3. आ कार्तिकी, राजवीर, शिवम, इकडे बघ ना कार्तिकी. पटा पटा पटा. बघा कार्तिक कशी पळती, कशी पळती वरती. हा चला आता दम्मानी खाली ये. काय नाही, काय नाही, काय नाही. अशी अशी सरळ हो, हो सरळ, अशी हो सरळ. अंधार इकडे. <laughs> चला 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 चला. अरे बापरे, दणकन आदळी. कार्तिक कशी भरा भरा चढली, भरा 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 चढली कार्तिकी. कार्तिकी, दादा आला मधीच, दादा मधीच आला. दम्मानी कार्तिकी, ये ये दम्मानी ये. अरे बाप, आली आली, आली हो, पळाली पुन्हा जोरात. आज लई एन्जॉय करते कार्तिकी, खूप एन्जॉय करते. हा चालली वरती. दम्मा दम्मानी चढ, दम्मा दम्मानी चढ, दम्मा दम्मानी. हा हे असं चढायचं, कसं चढायचं? वा वा वा, शिकली आता कार्तिकी. दम्मानी दम्मानी चढ. हा पकडून आता, पकडून ये पुढं, ये ये, चाल चाल. आली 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 आली. हा कार्तिकी, दादा बघ दादा. उंच उंच झोका आमच्या कार्तिकीला. कार्तिकी, दादाकडे बघ ना. छान, कार्तिकी एन्जॉय करते मस्त झोक्यावर आज. वा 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 वा. काय दादाकडे पण, दादा बघ दादा.
अजून जोरात देऊ कार्तिकी? अजून जोरात देऊ? बापरे, अजून जोरात देऊ? बापरे, वा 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 वा. कार्तिकीला भीती नाही वाटत आता. कार्तिकी हुशार झाली, मोठी झाली. मस्त मस्त कार्तिकी, छान. वाव. बस आता. नाही को? बर बर बर. शिवम दादा, काय करताय तुम्ही? सगळेजण खाली बसले, पण कार्तिकी पप्पाच्या मांडीवर बसली. पप्पा पप्पाच लागतं तिला कार्तिकी. हा, टाका कचरा त्याच्यात. आमचे काही टाका कचरा त्याच्यात, कचरा कोंडी टाका, टाका सगळं काही. वाव, छान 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 छान. कचरा सगळा टाकून द्या त्याच्यात, इकडे तिकडे नाही फेकायचा. वा वा, गुड गुड. हे बघ इकडे कार्तिकी. धरा धरा कार्तिका, धरा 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 धरा. अरे पडली पडली, उठली. धरा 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 धरा. अरे चल ना, धर ना कार्तिकीला. अरे बा, पडली पुन्हा. अरे धरली धरली. पळा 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 माझी कार्तिकीच्या मागे, मी तुझ्या मागे. पळा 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 पळा. धरा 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 धरा. पळा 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 पळा. धरा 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 धरा. पडला लागली. काय नाही, काय नाही, काय नाही.
हा पे.
खेळून खेळून थकले.
मग.
मग आता पाणी.
मग.
कार्तिकीला लागली तहान.
हा.
कार्तिकी, दादाला द्यायला चालली का? दे दादाला, दे पाणी दे. चला उडी, चला मार कार्तिकी तू. हा, झोपले का? दमले? बाप रे, झोपले झोपले ग कार्तिकी. कशी कार्तिकी झोपली. वाव, शिवम झोपले हो, थकले हं? मस्त मस्त मजा केली कार्तिकी, राजवीर, शिवम. ए रशी, राजवीर चल ना बेटा. राजवीर थकला, राजवीर थकलाय. चला आता घरी जाऊया आता. चला आता.